नवनीत राणा ठाकरेंना टार्गेट केलं, बक्षीस म्हणून भाजपनं कमळावर उमेदवारी दिली. शिंदेचे अडसूळ आणि लटकले बच्चू कडू, दोघांना डच्चू, अर्थ एकच, भाजपला दोघांची गरज नाही. बच्चू कडू अमरावतीत ताकद ठेवतात, भाजप कुणालाच लोकसभेसाठी ओळख दाखवेना. नवनीत राणा पडतील जर बच्चू कडू आणि अडसूळ समीकरण जुळलं तर. नारायण राणे असो किंवा कंगना रणावत असो किंवा मग आता नवनीत राणा असो, तिघांनीही ठाकरेंना विरोध केला आणि बक्षिसी म्हणून एकाला केंद्रात मंत्रिपद मिळालं तर दोघांनाही कमळाच्या चिन्हावरती लोकसभेचं तिकीट. आता नवनीत राणा यांच्यामुळे अमरावतीचा पेच कसा वाढलेला आहे? भाजपानं नवनीत राणांना उमेदवारी देऊन त्यांचा एक खासदार कमी तर केला नाही ना, असे अनेक प्रश्न आता अमरावतीमध्ये विचारले जातात. भाजपनं नवनीत राणा यांना अमरावतीमधून लोकसभेची उमेदवारी तर जाहीर केली आहे, मात्र बच्चू कडूंना विश्वासात घेतलं नाही. उमेदवारी जाहीर होताच नवनीत राणा यांनी युवा स्वाभिमान पार्टीचा राजीनामा दिला. या पक्षाचे संस्थापक रवा राणे यांच्याकडे त्यांनी आपला राजीनामा सुपूर्द केलाय. त्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत नवनीत राणा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. उमेदवारी दिल्याबद्दल धन्यवाद, अमरावतीत विजय भाजपाचाच होणार असं नवनीत राणा यांनी म्हटलंय. नवनीत राणा यांना दिलेली उमेदवारी मान्य नाही, त्यांचा प्रचार मी करणार नाही तर त्यांचा पराभव करणार असं बच्चू कडूंनी म्हटलंय. उमेदवारी दिली म्हणजे विजय झाला असं होत नाही, आता तर उमेदवारी जाहीर झाली आहे, अजून बऱ्याच गोष्टी बाकी आहे, आपण सगळं व्यवस्थित करू. एकतर दुसरं कुणाला उमेदवारी देऊन त्याला निवडून आणून नवनीत राणा यांना पाडता येतं का, किंवा दुसऱ्या एखाद्याला सक्षम उमेदवाराला समर्थन देऊन नवनीत राणा यांना पाडता येतं का, या गोष्टींचं नियोजन सुरू असल्याचं दस्तूर खुद्द बच्चू कडूंनी म्हटलंय. नवनीत राणा या आधीपासूनच एनडीए सोबत आहेत, आम्ही एनडीए सोबत आहोत, त्यांची आमची विचारधारा एक आहे. नवनीत राणा यांनी मोदीजींच्या नेतृत्वात काम केलंय, आता त्यांचा भाजप प्रवेश झालाय, त्या 3 लाखांच्या वर मताधिक्य घेऊन विजयी होतील. बच्चू कडू यांनी विरोध व्यक्त केला. त्यांना हात जोडून विनंती करतो की सध्या एनडीएचा ते घटक आहेत, सगळे मिळून काम करतील, जिल्ह्याच्या विकासासाठी पाठिंबा द्यावा असं रवी राणा यांनी म्हटलंय. दरम्यान नवनीत राणा यांच्यामुळे आनंदराव अडसूळ यांचा सुद्धा पत्ता कट झालेला आहे. आनंदराव अडसूळ यांनी उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदे गटामध्ये जाणं पसंत केलं होतं. शिंदे त्यांना उमेदवारी देतील असं पक्क ठरलेलं सुद्धा होतं, परंतु एकंदरीत सध्या एकनाथ शिंदेंना कोणालाही कमिटमेंट देता येत नाहीये, स्वतःचा शब्द पाळता येत नाही. त्याला कारण म्हणजे एकनाथ शिंदेंच्या पक्षाची सगळी सूत्र सध्या भाजपाकडून हलवली जातात. एवढेच काय तर राज ठाकरेंच्या निमित्तानं ही सुद्धा बातमी समोर आलेली होती की आता एकनाथ शिंदेंच्या हाती सूत्रच ठेवायचे नाही, ती सूत्र राज ठाकरेंच्या हातामध्ये द्यायचं, याचा निर्णय सुद्धा भाजपा घेताय का असाही प्रश्न निर्माण झालाय. परंतु बच्चू कडू आणि आनंदराव अडसूळ यांचं जर समीकरण अमरावतीमध्ये जर जुळून आलं तर नवनीत राणा यांची सीट 100% पडू शकते. बाकी त्यांनी आता अमरावतीमध्ये किती विकास केलाय हे अमरावतीकरच जास्त स्ट्रॉंग पद्धतीने सांगू शकतील. अमरावतीकर, तुमचं काय मत आहे? तुमच्या मतदारसंघामध्ये सध्या खासदार म्हणून नवनीत राणा यांची चलती आहे की उमेदवार बदलला गेला पाहिजे? कमेंट करायला विसरू नका. आणि दुसरं, अमरावतीमध्ये स्ट्रॉंग लीडर कोण आहे हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.